अग्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी आज आम्ही कणवडीत रस्ता रोको केला पण शासनानं त्या बायपासून गाणं वाहनं काढून द्या म्हणून आम्ही गावातून पुन्हा बायपासला आलोत आणि आमची मागणी होती की एस आय टी स्थापन करावी ती मागणी पुन्हा मनोदास मनोदासे साहेबांनी पण केली पाटलांनी त्यांना भेट दिली त्यांची आम्ही भेट घेतली मुख्यमंत्र्यांनी एस आय टी स्थापन केली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो पण आता जे एस आय टीमध्ये दोन अधिकारी परिवारच्या म्हणण्यावर घेण्याची मागणी आता आम्ही ले ले हे सुद्धा बोलून दाखवली त्यांना मान्य केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यां साहेबांची लवकरच भेट होईल पण आम्ही हे लढा इथंच न थांबता जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पुढचं जल आंदोलन आमच्या नदीमध्ये उड्या मारून आम्ही तिथं जीव देऊ असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्यासाठी तात्काळ या आरोपींना अटक करा आणि या खुलाचा तपास लावा अशी मागणी आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आज केलेली आहे आणि ती मा त्या मागणीसाठी आज आम्ही इथं रस्त्या रोख आणण्यासाठी गावातून आम्हाला पुढे बायपासला यावं लागलं हे आज आम्ही करून आत्ता आमच्या मागणी लढ्याला ही सुरुवात झाली आहे गेल्या बावीस महिने आम्ही थांबलो बावीस महिन्यात कुठे एस आय टी नेमली नाही कुठे आरोपी सापडले नाहीत म्हणून आम्ही गाव शासना आणि माहेर मनोज दादा धरंग पाटलांनी भेट दिली रोहितदादा बोलले सुप्रियाताई येऊन गेल्या बरेच येऊन गेले पण ज्यांना भेट दिली ते स्थानिक आमदार बावीस महिन्यात ज्ञानेश्वर ताईला का भेटले नाहीत हे प्रश्न मी त्यांना विचारला आणि ते कधी भेट घेणार ज्ञानेश्वर ताई स्थानिक आमदार असा भी मला प्रश्न त्यांना केलाय दोन कुटुंबाचा विषय जे कुटुंबातून दोन नावं देतील देतील नावं होतील तसं त्यांना सांगितलं की